जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि जिल्हा परिषद kolhapur आयोजित जिल्हास्तरीय ताराराणी महोत्सव दोन हजार वीस, दिनांक बावीस ते सव्वीस फेब्रुवारी. प्रदर्शन वेळ सकाळी दहा ते रात्री साडेनऊ. स्थळ Irwin Christian high school ground, Gavat Mandai, Kolhapur.
आमचे माननीय संपर्क प्रमुख शिवसेना अरुणभाई दुधवाडकर आणि तसेच राज्य नियोजन महामंडळाचे अध्यक्ष राजेशजी क्षीरसागर, महाप आदरणीय महापौर आणि सर्वच माझे जे पदा आपले जे पदाधिकारी असतील ह्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. आणि ह्या निमित्तानं माझे बी एम सी चेअरमन अरुणभाई दुधवाडकर ह्यांनी आम्हाला जे कर्मचाऱ्यांचे के एम टीचे प्रलंबित प्रश्न आहेत, मग ते त्यांच्या पी एफ संदर्भात असतील किंवा महागाई भत्ता वाढ झालेला तो फरक असेल, असे अनेक प्रश्न आहेत. आणि शिवाय उत्पन्नवाढीची साधनं नवीन उपाययोजना उत्पन्नवाढीसाठी ह्या आणि बरेच प्रश्न जे आहेत के एम टीला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी मला आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य शासनाकडून विशेष असं निधी आणि योजनांचा मी पाठपुरावा करणार आहे आणि त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
केएमटीचं उत्पन्न वाढवण्यासाठी कशा प्रकारे तुम्ही प्रयत्न कराल?
राज्य शासन असेल, माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य शास शासनाचे जे काही विविध योजना असतील ज्या काही मला के एम टीमध्ये राबवता येतील ह्याचा एक अभ्यास करणार आहोत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष निधी किंवा विशेष काही अजून उपाययोजना असतील त्या करणार आहोत. आणि शिवाय के एम टीमध्ये आपलं kolhapur दर्शन एक नवीन संकल्पना डोक्यात आहे. शिवाय मह महिलांसाठी विशेष बससेवा हा एक उपक्रम डोक्यात आहे आणि जाहिरातीच्या माध्यमातून आणि तसेच ज्या ओपन स्पेसेस आहेत त्यातून काही नवीन उत्पन्न वाढण्याची साधनं तयार होतात का हे बघून आपण तो मार्गी ते मार्गी लावणार आहोत.
कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह उत्तम पाटील, live Marathi, kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.